वसुली भोवली. गोंदियातील पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस शिपाई निलंबित. फिर्यादीची तक्रार न घेता उलट धमकीचा समज देत फिर्यादीकडून तसेच आरोपीकडून वसुली करणे एका सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस शिपाईच्या चांगलेच अलंगळ आले आहे. या प्रकरणाला घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक गौरव भामरे यांनी दोघांना निलंबित केले आहे. हे प्रकरण रामनगर पोलीस ठाण्यातील आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुमेध खोपीकर व पोलीस शिपाई प्रवीण रहिले असे निलंबनाची कारवाई झाल्याची नावे आहेत. सोयीस्कर असे की नजीकचा कुडवा येथील एका अल्पवयीन मुलीवर नऊ फेब्रुवारी रोजी नराधमाकडून अत्याचार झाले. दरम्यान फिर्यादी मुलगी तक्रार करण्यासाठी रामनगर पोलीस ठाण्यात पोहोचली. यावेळी कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक खोपीकर व पोलीस शिपाई रहिले या दोघांनी प्रकरण डायरीत नोंद न करता त्या मुलीला उलट समज दिली. दरम्यान या प्रकरणातील आरोपीलाही बोलावून घेण्यात आले. त्यातच या प्रकरणाची माहिती ठाणेदारांना सुद्धा देण्यात आली नाही. या प्रकरणातून मुलीची बदनामी आणि आरोपीचा कुटुंबाला कारागृहात जावे लागेल असे धमकीचा इशारा देण्यात आला. त्यातून फिर्यादी आरोपीचा नातेवाईकाकडून अनुक्रमे पंचवीस हजार व एक लाख रुपयाची अनधिकृत वसुली केली. हे प्रकरण रामनगरचे ठाणेदार यांच्या लक्षात येताच त्यांनी ही बाब जिल्हा पोलीस अधीक्षक भामरे यांच्या निदर्शनात आणून दिली. दरम्यान या प्रकरणाला घेऊन जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांशी बावीस फेब्रुवारी रोजी त्या दोघांना निलंबित केले. यामुळे पोलीस विभागात एकच खळबळ उडाली आहे. रामनगर पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचाराला घेऊन फिर्यादी नोंदविण्यासाठी आलेले मुलीला एका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धमकीचा इशारा दिला. एवढेच नव्हे तर फिर्यादीचा भावाला खोट्या गुन्ह्यात गोवण्याची धमकीसुद्धा दिली. त्यातून फिर्यादी व आरोपीचा नातेवाईकाकडून पैसे वसुली केली. हे प्रकरण रामनगरचे ठाणेदार यांच्या निदर्शनात आले. त्यामुळे या प्रकरणातील मुलीची फिर्यादी एकूण आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. प्रशिक भारतलाल लांजेवार, तेवीस वर्ष, बनाथर असे आरोपीचे नाव आहे. आरोपी विरुद्ध कलम पासष्ट एक, पंच्याहत्तर दोन, तीनशे एक्कावन्न दोन सह कलम चार आठ बारा बाललैंगिक अत्याचार अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास रामनगरचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.